अनिताची खोली जुन्या फोटोंनी भरलेली होती. एके दिवशी तिला तिच्या वडिलांचा फोटो दिसला. तो पाहून तिचे डोळे भरून आले. काही वर्षांपूर्वी अनिताने रागाच्या भरात वडिलांना एकटे सोडले होते. तिचे एका मुलावर प्रेम होते, पण वडिलांना ते मान्य नव्हते. वडिलांनी तिच्या प्रेमाला केलेल्या विरोधामुळे रागाच्या भरात तिने घर सोडले. आता ती तिच्या संसारात रमलेली होती, पण तिचा आनंद अपूर्ण होता, कारण तिचे वडील आता या जगात नव्हते. जिला इतक्या प्रेमाने वाढवलं, तीच पळून गेल्याच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अंत्यसंस्काराला पण ती येऊ शकली नव्हती. ती तो जुना फोटो घेऊन मंदिरात गेली. पुजाऱ्याला फोटो दाखवत म्हणाली, मला बाबांच्या चरणी मस्तक ठेवायचे आहे, हे आता शक्य आहे का? पुजारी हसले आणि म्हणाले, मुली, वडिलांचे प्रेम दिशांमध्ये मर्यादित नाही. त्यांची मनापासून आठवण काढ, तुला वडिलांचे प्रेम नक्कीच जाणवेल. अनिताने डोळे मिटले आणि वडिलांचा थकलेले चेहरा आठवला. डोळ्यातून अश्रू ओघळले आणि तिला तिच्या वडिलांचा आशीर्वाद मिळाल्यासारखे वाटले. खरं तर वडिलांच्या प्रेमाला अंत नाही, ते नेहमीच आपल्यासोबत असते. तुम्हाला ते फक्त मनापासून अनुभवण्याची गरज आहे. तात्पर्य, फादर्स डेला वडिलांचे फोटो स्टेटसला ठेवून वडिलांबद्दलचे प्रेम जग जाहीर करण्यापेक्षा वडिलांना कधीतरी मिठी मारा, त्यांच्यासाठी हीच सर्वात मोठी भेट असेल. कथा आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करा.